नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये आणि व्हिडिओमध्ये. तर बघा, एकटीची तारांबळ कशी होते, कारागीर नसताना कशी दैना होते हे तुम्हाला तर माहीतच आहे जर तुम्ही हे काम करत असाल तर. सुट्ट्या संपलेल्या आहेत तरीसुद्धा अजून कारागिरांचा पत्ता नाही. त्याच ह्याच्यामध्ये एक आलं मला अर्जंटचं ब्लाऊज. आणि बघा शॉपमध्ये तुम्ही पाहाल तर अजिबात कोणाचीही चहलपहल नाही, शांत आहे, निवांत आहे. पण ना एकटे एकटं कामातसुद्धा मन लागत नाही आणि कामसुद्धा होत नाही. जेवढं टार्गेट आपलं पूर्ण करत असतं कारागिरांसोबत तेवढं एकट्याला होत नाही, कारण सगळंच वन मॅन आर्मीसारखं करावं लागतं. प्रत्येक गोष्ट स्वतःला करावं लागते. क्लायंट आले तर हातातलं काम सोडून उठावं लागतं. इकडे तिकडे बारीक सारीक कामं असतात ते सुद्धा आपल्यालाच हँडल करावं लागतात. एव्हाना तुम्ही इथे बघा पाहत असाल फोर टक्स विथ पॅडेड अस्तर ब्लाऊज मी शिवत आहे आणि या ब्लाऊजला पफ स्लीव्ज आहेत, स्टोनवाला पूर्ण बॅक साईड आणि बॉर्डर आहे स्लीवची, त्याला वर्क आहे. ॲक्च्युली ही स्लीवची बॉर्डर होती तो ती एकसारखी होती स्लीवसाठी दिलेली, पण त्यांना त्याच्यामध्ये कपडा सुंदर होता त्यासाठी पफ स्लीव्ज हव्या होत्या. आता सध्या ट्रेंड आहे या पफ स्लीव्जचं, त्यामुळे त्यांना ही डिझाईन हवी होती. आता स्टोनची लेस होती त्यामुळे मलासुद्धा खूप वेळ गेला, खूप सुईसुद्धा एक दोन वेळा तुटली होती हे सगळं करताना. तर खूप टफ जातं असं काम कंप्लीट करत असेल तर. आणि त्यात ही अर्जंट ब्लाऊज होती, पावसाचं वातावरण झालं होतं, लाईट जायची थोडीशी शंका होतीच, कारण पाऊस आला ना आला, आभाळ आलं की लाईट मात्र नक्कीच जाते. अशा वेळेला सगळा गोंधळ होता आणि या सगळ्या गोष्टींची एकत्र माळ गुंफता गुंफता मला मात्र नाकीनं आलं होतं. कारण बघा आता इथे बाही लावून झालेली आहे, एका साईडची बाही तयार झालेली आहे अशा पद्धतीने. कपडा खूप सॉफ्ट आहे, ट्रान्सपरंट आहे, पण मला हे कपडा बॅक आणि फ्रंट साईड कट केल्यानंतर ॲडजस्ट करून हा कपडा काढावा लागला होता, कारण अशी डिझाईन असेल तर तुम्हालासुद्धा माहीत आहे बॅक तयार आहे, फ्रंटलासुद्धा प्लेन भाग असतो आणि कपडा चिंचोळा असल्यामुळे थोडासा ॲडजस्ट करूनच मला इथे हा ब्लाऊज डिझाईन तयार करावा लागलेला आहे. सो बघा लागलीच इथे मी बाही अटॅच केल्यानंतर ओव्हरलॉक करून घेते, कारण ओव्हरलॉक केल्यानंतर कपडा आपला जो फिटिंगमध्ये जातो तो सुद्धा फिनिशिंगमध्ये दिसतो, धागे त्याचे निघत नाहीत किंवा फिसकत नाहीत. तर अशा वेळेला तुम्हालासुद्धा ह्या बारीक बारीक टिप्स आहेत शिलाई कामामध्ये, त्यासुद्धा खूप अगदी तत्परतेने जपाव्याच लागणार आहेत, कारण तुम्हाला क्वालिटी चांगली द्यायची असेल तर हे काम तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता बघा ओव्हरलॉक केल्यानंतर रेग्युलर आपण जे ब्लाऊज सोडतो तसं न ठेवता ह्याला ट्रान्सपरंट ब्लाऊज आहे, शिवाय ब्लॅक आहे आणि ओव्हरलॉकचा धागा जो आहे तो व्हाईट असतो, त्यामुळे इथे आपल्याला हा कपडा दिसू नये किंवा ओव्हरलॉक बाहेरच्या साईडला दिसू नये त्यासाठी बघा आतल्या साईडला ओव्हरलॉकचा आणि मार्जिनचा भाग घेऊन मी दापटीप मारत आहे. दापटीप पूर्ण मुंड्याच्या घेराला मारत आहे. तिथे सुद्धा आतल्या बाजूचा जो कपडा आहे शोल्डरचा तो कुठेही चून पडू नये, कुठेही खेचला जाऊ नये, कुठेही दुमडला जाऊ नये याची काळजी घेत घेत आपल्याला इथे ही शिलाई द्यायची आहे. आणि ते पाठीमागचा भाग आहे तो पूर्ण स्टोनचा आहे, त्याच्यामुळे इथे सुद्धा सुई चुकवायची आहे स्टोनवरती आणि आपल्याला हे पुढं काम करायचं आहे. सो आता बघा इकडे टीप मारून झालेली, दुसऱ्या साईडची टीपसुद्धा मारून तयार झालेली होती अगोदरच. त्यानंतर फिटिंगची फायनल टीप आहे.
साईडची किंवा काठाची म्हणू शकता ती मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते कटिंग करून घेतलेलं आहे. आणि हे ब्लाऊज शिवता शिवता कटिंग केलं, जोडून झालं, अर्धवट झालं आणि गळ्याची पट्टी वगैरे लागली आणि मध्येच क्लायंट आले. त्यांना गप्पा मारायचा मूड होता. आता बऱ्याच दिवसांनी आल्या होत्या, क्लायंट प्लस फ्रेंडसुद्धा असतात इतक्या वर्षाची ओळख असल्यामुळे. मग इकडच्या तिकडच्या गप्पा होतात, त्या गप्पा मारता मारता कुठे काही इकडे तिकडे गडबड होऊ नये त्यासाठी मी काय केलं होतं बघा, याला अगोदरच हुकलूक करून घेतलेलं आहे, कारण ते सुद्धा मलाच करणं होतं कारागीर नसल्यामुळे. हेमिंगवालेही गायब आहेत, इतर कारागीर आहेत ते सुद्धा सध्या गायब आहेत, कारण तुम्हालासुद्धा बघत असाल शॉपमध्ये कुणीच नाही आहे, कोणाची धावपळ नाही, लुडबुड नाही आहे. तर ही लुडबुड लवकरच चालू होते अशी मी आशा करते, कारण सगळे एकत्र असेल, टीमवर्क हे आहे तर टीम असेल माझी तर छान वाटतं काम करायला, कामं पटापटा होतात, ऑर्डर पटापटा पुढे सरकतात. सो लवकर लवकर त्यांची कामं होत आणि त्या पुन्हा कामावरती रुजू होऊ देत हीच अपेक्षा आहे. तर आता बघा हुकलूक झाल्यामुळे बॅक साईडचे डिझाईन आहे, फ्रंट साईडला हुक आहे. ॲक्च्युली ही फ्रंट साईडला डिझाईन दिली होती ब्लाऊजमध्ये, तर त्यांना थोडंसं कॉन्ट्रास्ट चेंज करायचं होतं, कारण फ्रंट साईडला वन साईड जर साडीचा पदर घेतला नाही तर डिझाईन दिसून येत नाही. सो त्यामुळे त्यांना बॅक साईडला डिझाईन घेतली त्यांनी आणि फ्रंट साईडला आहे तो कपडा प्लेन घेतला. पॅडेड ब्लाऊज शिवलेला आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे, without belt four tucks padded blouse आहे. हा ब्लाऊज कसा शिवायचा, कटिंग कसं करायचं, ऑलरेडी ह्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सब अपलोड केलेले आहेत. सो तुम्ही जर पाहिला नसाल किंवा नवीन आपल्या चॅनलला जॉईन झाला असाल, आपल्या स्टिच विथ सरितावरती नवीन मेंबर असाल आपल्या फॅमिलीमधले, तर नक्कीच जाऊन तुम्हाला वेळ असेल तेव्हा, लगेच म्हणत नाही, तुम्हाला वेळ असेल तेव्हा आपला होम पेज चाळा, म्हणजे तुमच्यासुद्धा कामाचे व्हिडिओ त्याच्यामध्ये भेटतीलच नक्की. त्याचं कटिंग कसं केलेलं आहे, कप्स कसा लावायचा आहे, फोर टक्स विदाऊट बेल्ट असेल तर कटिंग कसं करायचं आहे, सेंटरची टक्स किती घ्यायची आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी इन डिटेल व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्ससहित तुमच्यासोबत शेअर करत असते. सो स्टोनचा कपडा असल्यामुळे अगदी जपत जपत ह्याला फिटिंगची टीप मारलेली आहे. फिटिंग झालेलं आहे आणि तयार झाल्यानंतर हा ब्लाऊज तुम्हाला सरळ करून दाखवते. इतका सुंदर दिसतो ह्या बॉर्डरमुळे, काठांमुळे. तर डिझाईनसुद्धा सुंदर दिसते, क्लायंटलासुद्धा हा खूप आवडणार आहे. आणि ती जी क्लायंट आहे ती खूप चूजी आहे बरं का, तिला असे कसेही शिवलेले ब्लाऊज आवडत नाहीत, परफेक्ट लागतात. सिम्पल आणि परफेक्शनमध्ये तिला खूप काम त्याच्यावरती करावं लागतं. त्यानंतर बघा दोरी बांधलेली आहे, कारण डीप नेक होता त्यासाठी दोरी बांधलेली आहे. शोल्डर खूप छोटी आहे तिची, त्यामुळे अंगकाठी बारीक असल्यामुळे ब्लाऊजला कधी कधी शोल्डर उतरू शकते. आणि ह्या साडीला पूर्ण स्टोन वर्क असल्यामुळे साडी हेवी आहे. सो साडी घातल्यानंतर पिनअप जेव्हा आपण करतो त्यावेळेला ही साडी ओघळू शकते, म्हणजे खांद्यावरून ब्लाऊज आहे थोडासा ओघळू शकतो, साडीचा वेट असल्यामुळे खेचला जाऊ शकतो. त्यामुळे मी इथे दोरी लावून देते. डीप नेक आहे, ह्याला बॅक हुक आहे, फ्रंट हुक म्हटलं मी मगाशी, पण फ्रंट हुक नाही, बॅक हुक आहे. सो सॉरी, बऱ्याच वेळेला गडबडीमध्ये अशा गोष्टी चुकून माकून होऊन जातात, तर तुम्ही समजू शकता. तर ह्याला बॅक हुक आहे आणि असा काही हा ब्लाऊज तयार झालेला आहे. तयार झाल्यानंतर खूप सुंदर हा ब्लाऊज दिसतोय. अगदी डिझायनर बुटीकमध्ये शिवल्यासारखा हा ब्लाऊज तुम्हाला वाटत असेल. त्याची साडी बघा, पूर्ण बॉर्डरला स्टोन वर्क भरलेला आहे आणि आतला जो पदर आहे तिथे सुद्धा दीड दोन मीटरवरती हा वर्क मधून मधून आहे. सो ब्लॅक कलरची साडी आहे, ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे. अतिशय सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. साडीला सुद्धा परफेक्ट तो शोभून दिसतोय, कारण डिझायनर साड्यांचे ब्लाऊज प्लेन न शिवता अगदी त्याला साधा लुक येतो. त्यामुळे असा काही तर हटके डिझाईन शिवला तर तुम्हाला सुद्धा त्याचा लुक खूप सुंदर वाटतो आणि घातल्यानंतर ब्लाऊज आणि साडी इतकी परफेक्ट दिसते, त्याचा लुक खूप सुंदर वाटतो. अगदी सिम्पल आणि सोबर म्हटला तरीही चालेल. अर्जंटचा ब्लाऊज आला होता, बाकीचं सगळं काम बाजूला ठेवून हा ब्लाऊज मी तयार केलेला आहे. तयार झाल्यानंतर तुम्हाला तो समोर दाखवलेला आहे, साडीला मॅचिंग करून दाखवलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अर्जंटची ऑर्डर आल्यानंतर तुम्हीसुद्धा अशी धावपळ करता का, हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा, कारण इतर आपल्या मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा ह्या गोष्टी लक्षात देणं खूप महत्त्वाचं आहे. सो पुन्हा भेटू अशाच एका छानशा मस्त जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या असतात स्टिचिंगच्या, कटिंगच्या, ज्या ट्रिक्स असतात, ज्या टिप्स असतात, त्या तुम्हीसुद्धा फॉलो करा, म्हणजे तुम्हालासुद्धा शिलाई काम करताना ह्याचा खूप उपयोग होणार आहे. आणि असे सुंदर सुंदर ब्लाऊज तुम्हीसुद्धा तुमच्या क्लायंटला शिवून देऊ शकता, ज्यामुळे तुमच्यासुद्धा बिझनेसमध्ये वाढ होईल आणि सुंदर सुंदर साड्या तुमच्यासुद्धा हाताखालून स्टिच करून जातील. थोडंसं डिफिकल्ट असतं, पण चॅलेंज नसेल तर कामामध्ये मजा नसते. Bye bye.